रणरणत्या उन्हाचा दाह सगळीकडे पसरला. रणरणत्या उन्हाचा दाह सगळीकडे पसरला. हिरवळीच्या आडोशाला जीव थोडा विसावला. हिरवळीच्या आडोशाला जीव थोडा विसावला. आंबा, फणस, काजू आणि रानमेव्याने सजलेलं अंगण. आंबा, फणस, काजू आणि रानमेव्याने सजलेलं अंगण. असं हे माझं उन्हाळ्यातील स्वर्गाहून सुंदर कोकण. असं हे माझं उन्हाळ्यातील स्वर्गाहून सुंदर कोकण.
नमस्कार मित्रांनो, KETAN BEDEKAR YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत करवंद खायला, रानमेवा खायला जाणार आहोत आपण जंगलामध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, आपले मित्र येतात, तर आता आपण पुढे जाऊया. मित्रांनो, आता आम्ही कर्दा खायला जाणार आहोत आणि आज आपला सगळं आलं व्हायला फुल टू मजा. आता आम्ही जातो पुढं कर्दा खायला. तर मित्रांनो, आपला ब्लॉग बघत राहा. चला, ढोकली बनव रे बारकी.
चव जाम ना ते करता का
बघा मित्रांनो, हा बघा कसा खात आहे.
गाईस
लय आले रे.
युट्यूबर काय रे?
हे बघा मित्रांनो, एक नंबर आणि खायला पण एक नंबर करता आपली.
काम पच्चीस
हे बघा, तर आता आपण हे बघा कर्दा काढलेली आहे,
ही तिरकी मुगली.
एकदम जाळीन घुसलाय चेतन कर्दा कार आहे. हे बघा, मस्त भरले जाली कर्दावी. तर भूषण पण काढताय कर्दा जाळीत ना. साईडला पण आलेले आहेत कर्दा. राक्षस. तर हे बघा, कच्ची पण आहेत.
काजू बघा आंबा, कोकणचा हापूस, कोकणचा हापूस, सगळ्याचा बापूस हापूस. तर मित्रांनो आता आपण स्वतः अर्धा भेटतात आपल्याला, तर चला जाऊया अशीच मजा करत. मित्रांनो आपल्या कोकणची काली महिना आम्ही एकट्या आलो. हे बघा केतननी जमवली कर्दा,
आपल्याला जमायचं सोडून
हा नुसता खाईत घेत आहे, खाईत घे बस. बघा मित्रांनो कर्दा एक नंबर आणि खायला पण एक नंबर लागतात. आता आली सीझन आहे कर्दांचा. मग पण एकट्टा आता आपल्या लोकेशनवर आलो, तलईन आलो आम्ही आमचे तलईन. पाठी अंकेशनी पण एकटलिंग करदा. आता भूषण बिषण आम्हाला वाट दाखवते, आता आम्ही जातो. मस्त तलईन मित्रांनो सगळा भेटतं, कधी पण या काय पण खा, मस्त एक नंबर रानमेवा खा, मजा येतं. आता आपण कर्दात एकटणार राहू, नंतर जाऊ.
पण
एक नंबर का आलेला आहे, मजा झाली त्याची खायची. इसमें मजा येते कुछ नाही. कडक
गोविंदा. एक नंबर आहे मित्रांनो, पिकायला आलाय.
पाहिजे खायला पाहिजे तर घ्या या.
थोडं थोडं काटे जाम आहे म्हणून पिकलाय नाही. थोडा वाईट उजाडला तर मस्त की खायला होईल.
हो,
जाम फणस आलं.
गोर लागत खसखशीत.
हा वाटतं कापी आहे वाटतं म्हणून असं आहे.
दोन दिवसांनी पिकल, दोन दिवसात.
बरकी नाही आहे, कापी आहे फणस. कापी कापी आणि बरकी दोन प्रकारचे असतात. यातला हा एक कापी आहे.
करता बिरता एकटली. आता आपण घरी जाणार आहोत. ही बघा आपल्याला भेटली करता अजून आहेत. तर मित्रांनो आजचा आपला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि परत पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तर टाटा बाय बाय, धन्यवाद.